नाही, महाराष्ट्रामध्ये जे सरकार आहे ते तीन पक्षांचं सरकार आहे आणि अशा वेळेस मी सुद्धा खासदार होतो, माझी सुद्धा उमेदवारी हिंगोलीमधनं कापल्या गेलेली आहे आणि पक्षांचे काही ॲडजस्टमेंट असतात. हे सगळं असताना पक्षाचे आमचे प्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की तुला थांबावं लागेल, त्याच्याऐवजी यवतमाळमध्ये पत्नीला उमेदवारी द्यावं लागेल. तर तेव्हा त्यांचा आदेश शिरसावंद्य मानून हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि मला माझा विश्वास आहे की निश्चित ते कोणालाही वाऱ्यावर सोडणार नाही. कुठे ना कुठेतरी जो काही अनुभव गेला अनेक वर्षापासून माझा असेल, भावनाताईंचा असेल, प्रदीर्घ अनुभव आहे, त्याचा वापर पक्षासाठी करतील आणि निश्चित आज ना उद्या न्याय देतील. केवळ यवतमाळच्या लेख नाही तर आपण बघताय की यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये त्याच्या पतसंस्थेचं जाळं आहे. आज या पतसंस्थेमध्ये महाराष्ट्रभरामध्ये जवळपास 2000 मुलं मुली काम करतात. या माध्यमातून हजारो बचत गट असतील, त्या बचत गटांच्या हाताला काम देण्याचं, त्यांना रोजगार देण्याचं कामसुद्धा त्यांनी केलेलं आहे. कैलासवासी वसंतराव नाईकांनी उभा केलेला पोफाळीचा सहकारी साखर कारखाना असेल, तो गेल्या 8 वर्षापासून बंद होता. तो कारखाना आम्ही मागच्या 2 वर्षापासून चालू केलेला आहे. एवढंच नाही तर मराठवाड्यात सगळ्यात जास्त 2600 रुपये भाव आम्ही शेतकऱ्यांना, कास्तकारांना दिलेला असेल. विदर्भ मराठवाड्याला जोडणारे पुलं असतील, हे सगळे कामं आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत आणि म्हणून तुम्हाला लोकांनाही माहीत आहे की ही काम करणारी मंडळी आहे, तेव्हा निश्चित लोक मतदान हे बघा, एखादा व्यक्ती एखाद्या मतदारसंघात काम करत असताना अनेक कार्यकर्त्यांच्या सुखादुःखाशी जोडला गेलेला असतो. आपल्याला माहीत आहे की परवा रात्री किमान 1,500 ते 2,000 कार्यकर्ते वर्षा बंगल्यावर माझ्यासाठी सुद्धा 3 वाजेपर्यंत तळ ठोकून बसलेले होते. काही सर्व मंडळींची समजूत आम्ही घातली, सर्वांना घेऊन आलो. एखाद्याची उमेदवारी कापल्या जाणं हे थोडंसं दुःखदायक आहे, क्लेशदायक आहे, परंतु शेवटी पक्षाचा आदेश हा सुद्धा महत्त्वाचा आहे, पक्षशिस्त सुद्धा महत्त्वाची आहे. निश्चित जे जे कार्यकर्त्यांच्या नाराजी आहेत त्यांना मी वैयक्तिक स्वतःही फोन करणार आहे, भेटणार आहे, बोलणार आहे आणि मला वाटतं की शिवसेनेचे कार्यकर्ते हे समजूतदार कार्यकर्ते असतात, निश्चित त्यांची
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.